श्री स्वामी समर्थ. आज आपण वास्तुशास्त्रानुसार झोपताना कोणत्या दिशेला पाय करू नये याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. घराच्या चार भिंतीमध्ये राहताना अनेकदा कलह आणि त्रासाला सामोरं जावं लागतं. चुकीच्या दिशेला असलेल्या काही गोष्टीमुळे त्रास होतो असं वास्तुशास्त्र सांगतं. त्यामुळे घरात वस्तू ठेवताना आणि खास करून रात्री झोपताना काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. वास्तुशास्त्रात याबाबत नियम सांगितलेले आहे. रात्री झोपताना पाय कोणत्या दिशेला असावेत याबाबतही सांगितलेलं आहे. तर हिंदू धर्मात वास्तुशास्त्राचं महत्त्व अधोरेखित केलं गेलं आहे. घर बांधण्यापासून कोणत्या वस्तू कुठे ठेवाव्यात याबाबत सांगितलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार घर असेल तर जीवना अडचणी येत नाही असं सांगितलं जातं. रात्री झोपही नीट लागते. पण अनेकदा घर वास्तुशास्त्रानुसार असूनही चुकीच्या दिशेला पाय आणि डोकं करून झोपल्यास त्रास सहन करावा लागू शकतो. अनेकदा रात्री नीट झोप लागत नाही. विनाकारण काही ना काही विचार मन खात असतं. अशा स्थितीत रात्री निवांत झोप लागणं कठीण असतं. वास्तुशास्त्रानुसार काही नियमांचं पालन केल्यास या अडचणी काही प्रमाणात कमी होऊ शकतात. रात्री झोपताना कायम पाय उत्तरेकडे किंवा डोकं दक्षिणेकडे असावं. जर तुम्ही उलट झोपलात तर त्याचे वाईट अनुभव येतात. म्हणजे दक्षिणेकडे पाय आणि उत्तरेकडे डोकं करून झोपू नये. वास्तुशास्त्रानुसार झोपताना पूर्व किंवा दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये. असं झोपल्यास आरोग्यविषयक तक्रारीचा सामना करावा लागू शकतो. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण किंवा पूर्व दिशेला तो डोकं करून झोपणं कधीही चांगलं मानलं गेलं आहे. म्हणजेच पाय हे उत्तर किंवा पश्चिम दिशेला असावेत. अशा पद्धतीने झोपल्यास शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम लाभतं. कोणत्याही गोष्टीचं झोपताना विनाकारण टेन्शन येत नाही. दक्षिण आणि पूर्व दिशेला डोकं करून झोपल्यास व्यक्तीचं आयुष्य वाढतं. शारीरिक आणि मानसिक ताणतणावातून दिलासा मिळतो. दुसरीकडे दक्षिण आणि पूर्व दिशेला पाय करून झोपल्यास अशुभ मानलं जातं. त्यामुळे डोक्याला योग्य पद्धतीने रक्तपुरवठाही होत नाही असं मानलेलं आहे.
तसेच दक्षिण ही यमाची दिशा आहे. मृत व्यक्तीला दक्षिणेकडे पाय करून ठेवतात. स्मशानातही अशाच पद्धतीने ठेवलं जातं. त्यामुळे घरात अशा पद्धतीने झोपणं योग्य नसल्याचं वास्तुतज्ज्ञांचं मत आहे. या उलट दक्षिण दिशेला डोकं करून झोपल्यास सुखसमृद्धी प्राप्त होते. तर या दिशेला पाय करून झोपल्यास आरोग्यावर परिणाम करते. तसेच धनहानी, मृत्यू आणि आजारांचं भय राहतं. त्यामुळे सर्वांनी रात्री झोपत असताना आपले डोकं हे दक्षिणेला आणि पाय हे उत्तरेकडे असावे. श्री स्वामी समर्थ.